अतिशय महत्त्वाच्या आणि उपयुक्त निरोगी आरोग्याच्या टिप्स. टिप नंबर एक, जेवणानंतर पित्त प्रकृती असेल तर दोन घोट थंड पाणी आणि कफ प्रकृती असेल तर कोमट पाणी पिल्यास अन्नाचे पचन अगदी व्यवस्थितरित्या होते. टिप नंबर दोन, व्यायाम हा नेहमी स्वस्थ राहण्यासाठी केला जातो, म्हणून आपले शरीर कसे आहे किंवा आपली स्ट्रेंथ किती आहे यानुसार व्यायाम करावा. कोणाची कॉपी करून व्यायाम करण्याचा प्रयत्न केल्यास शरीराची हानी होऊ शकते. टिप नंबर तीन, सकाळी उठणे आरोग्यासाठी अतिशय चांगले असते, परंतु ज्या लोकांना जुलाब होत असतील अशा लोकांनी सकाळी लवकर उठणे किंवा व्यायाम करणे टाळावे. असे केल्यास शरीर अजून अशक्त होऊ शकते. टिप नंबर चार, काही जणांचे वजन खूप जास्त आहे तरी देखील दूध प्यायचे असेल तर शेळीचे दूध प्यावे. हे दूध अतिशय पचायला हलके असते, यामुळे कुठलेही फॅट शरीरात वाढत नाहीत. टिप नंबर पाच, सर्दीमुळे डोके दुखत असेल तर अद्रक, तुळस आणि गवती चहा घालून चहा बनवून प्या, यामुळे डोकेदुखी थांबते. टिप नंबर सहा, प्रत्येक ऋतूमध्ये येणारी मौसमी फळं खाल्ल्याने शरीराला खूप फायदा होतो. टिप नंबर सात, परंतु वर्षभर मिळणारी कुठलीही फळे खाल्ल्यास असे फळं केमिकल लावून पिकवलेले असतात, त्यामुळे वर्षभर मिळणारी फळं खाल्ल्याने शरीराला नुकसान होऊ शकते. टिप नंबर आठ, कुठलीही फळं किंवा भाजीपाला घरी आणल्यानंतर मिठाच्या पाण्यात अर्धा तास बुडवून ठेवावे, त्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ पाण्यात धुतल्यानंतरच खावेत. यामुळे फळं किंवा भाजीपालावरील नव्वद टक्के केमिकल निघून जाते. टिप नंबर नऊ, आयुर्वेदानुसार पालेभाज्या अतिप्रमाणात खाल्ल्याने डोळ्यांची दृष्टी कमी होऊ शकते, म्हणून पालेभाज्या आणि फळभाज्या यांचं योग्य कॉम्बिनेशन बनवून खावे. टिप नंबर दहा, आहारामध्ये कधी कधी व्हेजिटेबल सूप देखील घ्यावे, यामुळे पचनक्रिया सुधारते. टिप नंबर अकरा, जास्त प्रमाणात शेंगदाणा खाल्ल्यास अतिरिक्त प्रमाणात फॅट वाढते, त्यामुळे काही भाज्या बनवताना खोबरे, कांदा, टोमॅटो यांची पेस्ट बनवून बनवाव्यात आणि शेंगदाण्याच्या भाज्या कमी बनवाव्यात, यामुळे आपला आहार नेहमी बॅलन्स राहतो. टिप नंबर बारा, डोळ्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी गाजर, सफरचंद, आवळा, बदाम हे पदार्थ अतिशय उपयुक्त ठरतात. टिप नंबर तेरा, नाश्ता आरोग्यासाठी सर्वोत्कृष्ट औषध आहे, परंतु ज्यांना सकाळी भूकच लागत नाही त्यांनी नाश्ता स्किप करून डायरेक्ट दहा किंवा अकरा वाजता जेवण करावे. टिप नंबर चौदा, डोळ्यांखाली वर्तुळे येणे म्हणजे शरीरात न्यूट्रिशनची कमी असते. ज्यांच्या डोळ्यांखाली काळी वर्तुळे असतात ते लोक आहारात पौष्टिक पदार्थ कमी प्रमाणात खातात, म्हणूनच ही समस्या येते. टिप नंबर पंधरा, तुम्हाला जर आयुष्यभर कुठलाही आजार न होता निरोगी राहायचे असेल तर तुमचा आहार सात्विक आणि पौष्टिक असावा. त्यात मैदा, साखर, पांढरे मीठ, बाहेरचे पदार्थ, तळलेले अतिमसालेदार पदार्थ अशा पदार्थांचा समावेश नसावा. टिप नंबर सोळा, ज्यांना अगदी कमी वेळात वजन वाढवायचे आहे त्यांनी दिवसभर काही ना काही खात राहावे.
त्यात असे पदार्थ खावेत ज्यामध्ये फॅटचे प्रमाण जास्त आहे. यामुळे वजन लवकर वाढण्यास मदत होईल. टिप नंबर सतरा, भूक लागल्यानंतर जास्त वेळ उपाशी राहिल्यास अशक्तपणा येऊ लागतो आणि वजन देखील कमी होऊ लागते. टिप नंबर अठरा, जेवणाचे दोनच नियम नेहमी लक्षात ठेवावे. एक म्हणजे जेव्हा भूक नसेल त्यावेळेस काहीही खाऊ नये आणि दुसरे म्हणजे भूक लागल्यावर उपाशी राहू नये. यामुळे आपले पचनतंत्र अगदी व्यवस्थितरित्या काम करते. टिप नंबर एकोणावीस, कुठलाही पौष्टिक पदार्थ जसे की ड्रायफ्रूट्स, तूप, दूध, फळं कमी प्रमाणात खाल्ले तर त्याचे शरीराला जास्त फायदे मिळतात, परंतु अतिरेक केला तर फायद्याऐवजी नुकसान होते. टिप नंबर वीस, रोज अंघोळीच्या वेळेस पायांच्या टाचा घासल्या पाहिजे. यामुळे टाचांना भेगा पडत नाहीत. टिप नंबर एकवीस, तसेच टाचांना भेगा पडणे हे देखील शरीरात न्यूट्रिशनची कमी असल्यास होते. टिप नंबर बावीस, आठवड्यातून एक वेळेस बदाम तेलाने चेहऱ्यावर मालिश केल्यास ब्लड सर्क्युलेशन चांगले होते, परंतु ज्यांची स्किन खूप ऑइली आहे त्यांनी तेलाचा वापर करू नये. टिप नंबर तेवीस, ऑइली स्किनमुळे चेहऱ्यावर पिंपल्स येत असतील तर चेहरा धुताना मुलतानी माती किंवा बेसन पीठ वापरावे. टिप नंबर चोवीस, त्याप्रमाणे ऑइली स्किन असल्यास जेल बेस फेसवॉश वापरा, यामुळे चेहऱ्यावरचे जास्तीचे ऑइल कमी होते. टिप नंबर पंचवीस, कुठलेही ब्युटी प्रोडक्ट वापरताना पॅराबेन फ्री प्रोडक्ट असावेत, कारण पॅराबेन हा अतिशय हानिकारक केमिकल्स आहे. यामुळे आपल्या चेहऱ्यावरचे नॅचरल ऑइल कमी होऊन जाते. टिप नंबर सव्वीस, ज्यांना सतत काहीतरी गोड खाण्याची इच्छा होते त्यांनी डार्क चॉकलेट, खजूर, गोड फळं किंवा घरी बनवलेले लाडू खावेत, परंतु अतिप्रमाणात साखरेचे बाजारात मिळणारी मिठाई खाऊ नये. यामुळे शरीरात जास्त फॅट वाढते. टिप नंबर सत्तावीस, निंबू पाणी बनवताना जास्त थंड पाण्याचा वापर करू नये. असे निंबू पाणी शरीरासाठी फायदेशीर नसते. टिप नंबर अठ्ठावीस, तुमचे जर बैठे काम असेल तर कामातून मध्ये मध्ये ब्रेक घेऊन थोडेसे फिरावे. यामुळे शरीरात जास्त स्थूलपणा वाढत नाही. टिप नंबर एकोणतीस, मेथीचे लाडू बनवण्यासाठी आधी मेथीचे पीठ तीन दिवस तुपामध्ये भिजत ठेवावे, त्यानंतरच त्या पिठाचे लाडू बनवावेत. यामुळे मेथीचा उष्णपणा कमी होतो. टिप नंबर तीस, बाहेरून कधीही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये गरम चहा किंवा कुठलाही पदार्थ आणू नये. यामुळे मोठ्या प्रमाणात प्लास्टिकचे कण पदार्थामध्ये जातात. त्याऐवजी घरून स्टीलचे भांडे घेऊन जावे आणि त्यात पदार्थ आणावा किंवा तिथेच खावे. टिप नंबर एकतीस, मुलांची जर उंची कमी असेल तर पंधरा वर्षाखाली असतानाच मुलांना सायकलिंग, दोरी उड्या असे खेळ खेळायला सांगावे. यामुळे कोवळ्या वयात मुलांची उंची वाढू शकते, परंतु पंधरा वर्षानंतर उंची वाढण्याचे प्रमाण कमी होते. टिप नंबर बत्तीस, लहानपणीच मुलांना सगळ्या प्रकारचे प्रशिक्षण द्यावे, जसे की पोहणे, ड्रायव्हिंग, आत्मसंरक्षणासाठी कराटे, स्पीकिंग स्किल्स वाढवणे. यामुळे मुलं आयुष्यात येणाऱ्या सर्व संकटांना पार करून निघतात. टिप नंबर तेहतीस, दरवर्षी मुलांना बाहेर कुठेतरी फिरायला घेऊन जावे. यामुळे मुलांचा बौद्धिक विकास होतो. मुलं बाहेरच्या जगात वावरल्यामुळे बरंच काही शिकतात. परंतु जर मुलं घरापुरतीच मर्यादित राहिली तर मुलांचा बौद्धिक विकास कमी होतो. अशी मुले आयुष्यात येणाऱ्या कुठल्याही संकटांना कधीच सामोरे जाऊ शकत नाहीत. टिप नंबर चौतीस, मुलांना फक्त पुस्तकी ज्ञान देऊन मार्क मिळवण्यासाठी मजबूर करू नये. त्याऐवजी त्यांना प्रॅक्टिकल, रोजच्या आयुष्यात उपयोगी येणारे नॉलेज द्यावे. यामुळे मुलं आयुष्य कोणाच्याही आधाराशिवाय स्वतंत्रपणे जगण्यासाठी खंबीर होतात. टिप नंबर पस्तीस, ज्यांचे वजन लहानपणापासूनच खूप कमी असेल कायमस्वरूपी त्यांचे वजन जास्त वाढणार नाही, कारण त्यांची प्रकृतीच तशी आहे आणि आपण कुठल्याही परिस्थितीत आपल्या प्रकृतीला कधीच बदलू शकत नाही, कारण ती आपल्या आईवडिलांकडूनच आपल्याला मिळालेली असते. आपण फक्त आपले शरीर मेंटेन ठेवू शकतो, पण आपण बारीक असू तर कधीच जास्त जाड होऊ शकत नाही. आणि जसे आहोत तसेच स्वतःला एक्सेप्ट करावे. कोणाचाही कधीच हेवा करू नये, कारण जे आपल्याला निसर्गाने दिलेले आहे तेच आपल्यासाठी योग्य असते. वरील उपयुक्त टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, मित्र परिवारासोबत शेअर करा आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.